छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत अनेक वीर आणि मावळे आपल्या प्राणपणाला लावले. स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस म्हणून आज आपण मोठ्या उत्साहाने हा दिवस आपल्या राजांसाठी मोठ्या धामधुमीत साजरा करतो. अक्कलकोट तालुक्यातील शावळ हे गाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य मूर्तीचे पूजन, मिरवणूक, शिवभोजन, महाप्रसाद देऊन आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा दरवर्षी आनंदात पार पडतो. शावळ या गावी होणारा हा जन्मोत्सवाचा चौथा वर्ष पहा किती उत्साहाने साजरा करण्यात आला. या सोहळ्यास श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळचे कार्यकारी विश्वस्त श्री अमोलराजे भोसले हे दरवर्षी आवर्जून उपस्थित असतात. त्यांच्या उपस्थितीत साजरा केलेला हा कार्यक्रम आणि त्यामुळे वाढणारी शोभा आणि अनेक शिवभक्तांच्या चेहऱ्यावरचा उत्साह तुम्ही पाहू शकता. दरवर्षी या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शावळ, श्री कुमारेश्वर हायस्कूल शावळ तसेच अनेक महान अन्नदाते सहभागी होऊन तसेच सर्व गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन यांची प्रेरणादायी कथा, त्याचबरोबर शिवपाळणा आणि शिवआरती, शिवभोजन या सर्व कार्यक्रमाचा आढावा या पूर्ण दिवसामध्ये एकोणीस फेब्रुवारीला येथे संपन्न होतो.
दिवसभर काही सांस्कृतिक कार्यक्रम, शिवभोजन तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडल्यानंतर संध्याकाळी संपूर्ण गावामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात येते आणि त्यानंतर शेवटची सर्वात मोठी आरती मध्य गावात साजरी करण्यात येते आणि त्यानंतर ही शिवजयंती येथेच थांबवण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे आपलं महाराष्ट्र आणि त्यामध्ये माझं एक छोटंसं खेडेगाव शावळ आणि इथे असलेली चैतन्य श्री महाराजांमुळे एक प्रेरणा, खूप मोठी प्रेरणा देऊन जाते. तुम्ही जर या व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. प्रत्येक शिवभक्तांनी कमेंटमध्ये जय शिवराय लिहून व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. शिवधन्यवाद.